नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed admission 2024 या संदर्भात आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, B.Ed CET 2024-25 हे जे आपले फॉर्म आहेत, या संदर्भातील ही अपडेट. यासाठी आपल्याला जावं लागेल CET सेलच्या वेबसाईटवरती, जी की www.cetcell.mahacet.organization अशी आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपण गुगल क्रोममध्ये सर्च बारमध्ये cetcell.mahacet.organization किंवा B.Ed admission 2024-25 किंवा B.Ed admission, B.Ed CET यापैकी काही जरी सर्च केलं तर आपण ह्या वेब पेजवरती येतो. विद्यार्थी मित्रो, ह्या वेब पेजवरती आल्यानंतर cetcell.mahacet.organization ही जी वेबसाईट आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपण परत एका होम पेजवरती जातो, जेथे आपल्याला CET सेलचा लोगो व CET सेलचं कोटेशन म्हणजेच ब्रीदवाक्य, State Common Entrance Test Cell Maharashtra State हे आपल्याला पाहायला मिळतं. यावरून आपण समजतो की आपण करेक्ट वेबसाईटवरती आलो आहोत. विद्यार्थी मित्रो, B.Ed प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. आपण इथे पाहू शकता, अकॅडमिक इयर 2023-24 या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर परत आपण एका पेजवरती येतो. नंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. वरती स्क्रॉल केल्यानंतर आपण इथे पाहू शकता की notice updated tentative schedule for all common entrance test academic year 2024-25. तर विद्यार्थी मित्रो, CET sale जितक्याही CET घेतं ते फक्त B.Ed CET घेतं असे नाही. तर विद्यार्थी मित्रो, B.Ed, BPEd, MPEd, MEd याच प्रकारे ज्या तांत्रिक CET आहेत, म्हणजेच मेडिकल एंट्रन्स असेल, त्यानंतर इंजिनिअरिंग एंट्रन्स, या सर्व एंट्रन्स CET sale घेत असतं. तर विद्यार्थी मित्रो, आपणास इथे एक फाईलसारखं आयकॉन दिसतोय, त्याला आपल्याला प्रेस करायचं आहे. याला प्रेस करताच आपण परत एका फाईलमध्ये जातो. फाईल ओपन होते.
फाईल ओपन झाली आहे विद्यार्थी मित्रो. आपण इथे पाहू शकता CET सेलचा आपला लोगो, तसेच सर्व बाबी इथे आहेत व tentative schedule of CET academic year 2024-25 म्हणजेच आपल्या B.Ed CETच्या ज्या डेट्स आहेत विद्यार्थी मित्रो, त्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. पैकी Maha B.Ed general and special and B.Ed ELCT म्हणजेच विद्यार्थी मित्रो, जनरल B.Ed जे सर्वांना करायचं असतं, मराठी माध्यम B.Ed, तसेच स्पेशल B.Ed जे अपंग बंधू भगिनीसाठी, मूकबधीर बंधू भगिनीसाठी असतं ते स्पेशल B.Ed व इंग्लिश मीडियम B.Ed ज्याला आपण ELCT B.Ed असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, याच्या डेट्स आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. 4/3/2024 म्हणजेच 4 मार्च 2024ला याची एंट्रन्स टेस्ट आहे, ज्याला आपण CET म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, ती टेस्ट तब्बल 4, 5 व 6 म्हणजे 3 दिवस ती चालणार आहे. 6/3/2024 इतके दिवस म्हणजे 3 दिवस ती आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, प्रतिदिन 3 सेशनमध्ये ही टेस्ट होते. पहिलं सत्र ज्याला आपण सकाळ सत्र म्हणतो, दुसरं सत्र म्हणजे दुपार सत्र व तिसरं सत्र म्हणजेच सायंकाळ सत्र म्हणजेच मॉर्निंग, आफ्टरनून व इव्हिनिंग सेशन अशा 3 सेशनमध्ये ही एक्झाम होते व 3 दिवस एक्झाम चालणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, ही परीक्षा 9 वेळेस होणार आहे हे लक्षात घ्या. परंतु यापैकी आपली परीक्षा जी आहे म्हणजेच आपण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला फक्त एकच परीक्षा द्यावी लागते हे लक्षात घ्या. म्हणजे आपला पेपर पहिल्या दिवशी असू शकतो, तो कोणत्याही सत्रात असू शकतो, सकाळ, दुपार किंवा सायंकाळ यापैकी एक, तो मधल्या दिवशी म्हणजे 5 तारखेला किंवा 6 तारखेला असू शकतो. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपल्याला शेड्यूल पाहता येतो. तसेच दुसरी एक अपडेट आपण इथे पाहिली ती म्हणजेच लवकरच आपले फॉर्म येणार आहेत. Invitation of sealed quotation for social media of state cell that is CET cell, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या आयकॉनला आपण फाईल आयकॉनला क्लिक करताच आपल्याला फाईल ओपन झालेली पाहायला मिळते. फाईल ओपन झाली आहे विद्यार्थी मित्रो. आपण पाहू शकता ही जी अपडेट आहे दिनांक 2/1/2024 म्हणजेच 2 जानेवारीची ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रो. तर चला पाहूया अपडेट काय सांगते. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत विविध व्यावसायिक पदवी म्हणजेच वैद्यकीय शिक्षण ज्याला आपण मेडिकल एज्युकेशन म्हणतो, तसेच तांत्रिक शिक्षण म्हणजेच इंजिनिअरिंग, तर त्याला आपण व्यावसायिक शिक्षण असं म्हणत असतो. B.Ed हा सुद्धा व्यावसायिक अभ्यासक्रम आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. तसेच विद्यार्थी मित्रो, पदवी व पदव्युत्तर ज्याला आपण B.Ed म्हणू, B.Ed पदवी, तर M.Ed हे पदव्युत्तर शिक्षण म्हणजेच PG ज्याला आपण म्हणतो, अभ्यासक्रमांच्या सामायिक प्रवेश परीक्षा व प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रो, ह्या ज्या परीक्षा आहेत यात सहभागी होणाऱ्या ज्या बाबी आहेत म्हणजेच या संदर्भातील जी माहिती आहे विद्यार्थी मित्रो, प्रवेश परीक्षेची, प्रवेश परीक्षा व प्रवेश प्रक्रियेकरिता सहभागी होणाऱ्या उमेदवारीकरता सामायिक प्रवेश परीक्षा, ज्याला आपण कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजेच CET असं म्हणतो आणि ही CET centralise आहे, म्हणजेच केंद्रीभूत आहे. केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेदरम्यान आवश्यक व महत्त्वाची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून, उदाहरणार्थ Facebook, Twitter, other social creative and paid posting, OTT and digital marketing माध्यमातून प्रसिद्ध करण्याचे प्रस्तावित आहे. तर विद्यार्थी मित्रो, या संदर्भातल्या ज्या बाबी आहेत त्या प्रसिद्ध केल्या जातील. म्हणजेच आपले जे फॉर्म आहेत आता ते लवकरच डिस्पॅच होणार आहेत, येणार आहेत. त्याप्रमाणे आपण आमच्या चॅनलला कनेक्ट राहा. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्या CET सेलचे जी ऑफिशियल वेबसाईट आहे हिलाही कनेक्ट राहा. आत्ता आपण जसे दोन अपडेट इथे पाहिले, तर नवीन अपडेट आल्यानंतर आपल्याला ह्या अपडेटच्या ती वरती एक नंबरला आलेली पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आपणही चेक करू शकाल, अपडेट आणि फॉर्म आलेले आपण वेबसाईटवरती पाहू शकाल. तसेच सर्वप्रथम विद्यार्थी मित्रो, CET सेलने सूचना दिल्यानंतर आमच्या चॅनलवरती आपल्याला पुढच्या सूचना मिळतील. B.Ed प्रक्रिया, पूर्ण प्रक्रिया म्हणजेच CETपासून विद्यार्थी मित्रो, CETची तयारी असेल, व्हिडिओ सेशन्स असतील, त्यानंतर विद्यार्थी मित्रो, प्रत्यक्ष CETपर्यंत आपल्याला मार्गदर्शन करण्यात येईल. तसेच CET झाल्यानंतर CETचा रिझल्ट असेल व उर्वरित सर्व जे राऊंड आहेत B.Edचे, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड 2024-25 या संदर्भात आपल्याला सखोल मार्गदर्शन करण्यात येईल व महत्त्वाची माहिती आपल्याला वेळेत पुरवण्यात येईल. या संदर्भात आपण निश्चिंत राहावे. चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्याला काही शंका कुशंका असतील तर नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता, ज्याचं आपलं निराकरण केलं जाईल, सर्व प्रश्नांची आपल्या उत्तरे दिली जातील. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.